नमस्कार मित्रांनो, मी शिवाजीराव गायकवाड आणि तुम्ही पाहताय आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह. आज विधानसभा मतदारसंघाचा अहमदपूरचा निकाल सुरू आहे. माझ्यासोबत बघू शकता हे आमदार बाबासाहेब पाटील यांचे समर्थक मोठा जल्लोष या ठिकाणी व्यक्त करत आहेत. आपण अ, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. काय तुमच्या प्रतिक्रिया आहेत आमदार?
सतरावी फेरी पूर्ण झालेली आहे, अठरावी फेरी चालू आहे, तरी सध्या सतरा हजार चारशेची लीड माननीय आमदार साहेबांनी घेतलेली आहे. अहमदपूर चाकूर तालुक्याची संपूर्ण जनता आम- आमदार साहेबाच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आज पुन्हा सिद्ध करून दाखवलेली आहे.
किती हजाराच्या लीडने आमदार बाबासाहेब पाटील येतील, काय तुमचं मत आहे?
मागच्या वेळेचा रेकॉर्ड तोडणार हे शंभर टक्के आहेच. तुम्हाला रेकॉर्ड बघण्याकरिता पूर्ण सत्तावीस फे फेरीपर्यंत तुम्ही थांबा, मागचा पण रेकॉर्ड तुटणार आहे.
जावेद भाई आहेत माझ्यासोबत, काय त्याच्या प्रतिक्रिया आहेत?
आता सध्या अठरावी फेरी चालू आहे. अठरा हजार आठशे बासष्ट लीड आहे सध्या आमदार साहेबाला. त्यांची त्यांनी जे केलेले विकास बघून लोकांनी आज बहुमताने विजय करून दिले, त्यामुळे मी समजाचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
आवाज बहुजनांचा.